पोलादपूर तालुक्यातील लोहारे ग्रामपंचायत नेहमीच गावाच्या विकासासाठी झटत असते. लोहारे ग्रामपंचायत हद्दीतील लोहारे आदिवासी वाडी येथील आदिवासी समाज अनेक वर्षापासून कच्च्या घरांमध्ये राहत होते. मात्र शासनामार्फत पंचायत समिती पोलादपूर व ग्रामपंचायत लोहारे यांच्या प्रयत्नाने सर्वे करून शासनामार्फत लोहारे आदिवासी वाडीचे रुपडे आता बदलणार असून प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत लोहारे आदिवासी वाडीतील आदिवासी बांधवांना 14 घरकुल मंजूर झालेले आहेत. त्यामुळे या आदिवासी समाजाला आता स्वतःचे हक्काचे चांगले घर मिळणार आहे. या घराचे जवळपास 90% काम पूर्ण झाले आहे. त्यामुळे आदिवासी वाडीचा विकास होत असताना दिसत आहे व येथील आदिवासी बांधव आता पक्क्या घरांमध्ये राहणार आहेत. त्यामुळे शासनाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
मी मेघना भोसले, ग्रामसेवक लोहारे. साधारणतः इथल्या आदिवासी वाडीमध्ये आपण तपासणी केल्यानंतर एक 25-30 वर्षापूर्वीचा आपण आढावा काढला तर इथं कच्च्या घरांमध्ये म्हणजे झोपडीच्या प्रकारामध्ये हे सगळे आदिवासी लोक राहत होते. आज पंचायतीच्या मार्फत म्हणजे आपण माननीय गट विकास अधिकारी दीप्ती मॅडम, आमचे घरकुलचे आमचे विस्तार अधिकारी शिंदे साहेब, आमच्या कासार मॅडम, सरपंच आणि उपसरपंच, आमच्या सर्व सदस्यांना आम्ही एकत्रित घेऊन कोणत्या योजनेतून ह्यांना लाभ देता येईल आणि ह्यांना एकत्रितपणे आपल्याला घरकुलं कशी मंजूर करता येतील ह्यासाठी प्रयत्न करून प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत आपण 14 घरांना मंजुरी घेतली. ती मंजुरीप्रमाणे आपण एक घर पूर्णतः पूर्ण झालेलं आहे, अगदी शौचालय लादीपासून. उरलेली 13 घरांची कामं फक्त प्लास्टर आणि लादी बाकी आहे, शौचालय थोड्या घरांचं बाकी आहे. तर मी जिल्हा परिषदेचं आणि शासनाचे खरेच आभारी आहे की अशा प्रकारे जर एकत्र 10, 15, 20 घरकुलं जर एखाद्या आदिवासी वाडीमध्ये मंजूर झाली तर पूर्ण आदिवासी वाडी आपल्याला पक्क्या घरांची दिसेल आणि आदिवासी वाडीचं रूपच पालटेल. म्हणजे आज आमचे पंचायतीचे असे प्रयत्न आहेत की आज घरकुलं झाली तर आम्हाला अंतर्गत रस्ता द्यायचा आहे, गटार द्यायचा आहे, घरांसाठी खरं ह्या योजना बाकीच्या आपण स्वतंत्र जे विकास कामं करतो ते घरं चांगली नसल्यामुळे आपल्याला इतर विकास कामं करता येत नाहीत. त्या अनुषंगाने आज घरं जर पूर्ण झालेले आहे तर आम्हाला आतला अंतर्गत विकास करता येईल. तर मी पंचायत समितीचे, जिल्हा परिषदेचे आणि महाराष्ट्र शासनाचे खूप आभारी आहे की ही योजना आम्हाला मंजूर करून दिली आणि आदिवासी वाडीतल्या सर्व महिला, ग्रामस्थ यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानते.
अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की गेल्या 25 वर्षापासून लोहारी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असणारी ही घरं, घरकुल अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहत असताना त्यांना कोणीतरी वाळे असावा या माध्यमातून पोलादपूर पंचायत समिती ते असणारे सर्व अधिकारी, या लोहारी ग्रामपंचायतचे आमचे सचिव माननीय भोसले मॅडम, आमचे सर्व कर्मचारी आणि या ठिकाणचे ठेकेदार प्रदीप नरे या सर्वांच्या सहकार्यामुळे आज आपलं हे जी संघटना, ही जी आपले लोक आहेत यांचं जे उद्दिष्ट होतं, स्वप्न होते, स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासनाने आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
पंचायत सदस्य झालेले आहे आदिवासीमधून की योजना शासनाकडून मागवली आहे आमच्या लोकांसाठी, ती योजना ती पूर्ण पाडलेली आहे आणि घराची कामं पण आता अजून आमची चाललेली आहेत. थोडीशी कामं राहिलेली आहेत बाकी शौचालयाचं, ते आता पूर्ण आम्ही करून घेणार आहे.
आम्हाला ग्रामपंचायत व पोलादपूर पंचायत समिती यांच्याकडून आम्हाला घरकुलं भेटलेले आहेत. पहिले आम्ही बरेच वर्षे झोपड्यामध्ये राहत होतो आणि आता आम्ही बाकी घरांचं काम चालू आहे. आता आम्ही काही दिवसांनी नवीन घरामध्ये राहायला जाणार आहोत. तर आम्ही शासनाचा आभार मानतो आणि आमचे दोन शब्द संपवतो.